कुरुम येथील मक्का मदीनासाठी हज यात्री रवाना चार हाजी परंपरेनुसार गावकऱ्यांनी दिली भाविक विदाई अकोला जिल्ह्यातील कुरुम गावातून यावर्षी चार हाजी हज यात्रेसाठी रवाना झाले असून गावातून मोठ्या उत्साहात त्यांची रवानगी करण्यात आली हज यात्रेसाठी मुदस्सिर जमील शमशोद्दीन व त्यांची पत्नी शाहीन खातून तसेच कलिमोद्दीन सैफोद्दीन फिरोजाबी कलिमोद्दीन यांचा समावेश आहे गावातील जामा मस्जिद समोर गावकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती मस्जिदचे इमाम साहेब आणि संपूर्ण मुस्लिम समाजानं एकत्र येऊन हाजींना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत व सत्कार केला गावातील प्रत्येक वयोगटातील नागरिकांनी हाजींना गावच्या बस स्टँड पर्यंत पायी सोडायला गेले आणि त्यांना भावनिक विदाई दिली जेव्हा कुरुम गावातील कुणीही हजसाठी रवाना होतो तेव्हा संपूर्ण मुस्लिम समाज एकत्र येऊन त्यांचा सत्कार पुष्पगुच्छ आणि सामूहिक प्रार्थनेनं त्यांना पुढील प्रवासासाठी पाठवले जाते ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून गावात जपली जात आहे हज ही मुस्लिम समाजासाठी पवित्र यात्रा असून सौदी अरेबियातील मक्का व मदिना इथं जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस चालणारी ही यात्रा अत्यंत श्रद्धेनं पूर्ण केली जाते आजच्या मुख्य दिवशी हाजी आपला देश गाव आणि लोकांच्या उन्नतीसाठी प्रार्थना करतात व ईश्वराच्या मार्गावर चालण्याचा संपल्क संकल्प करतात